नमस्कार, मी अश्विन महाजन, तुम्ही Lokmat पाहताय. मी सध्या नवी मुंबईमध्ये आहे आणि नवी मुंबईमध्ये अनेक मराठा आंदोलक हे एकत्र जमा झालेले आहेत. आपण पाहतोय की गर्दीच गर्दी आहे, इथे सभा होणार आहे याच चौकात. तर दुसरीकडे manoj jarange यांची एक चर्चा शिष्टमंडळासोबत एपीएमसी मार्केटमध्ये सुरू आहे आणि दुसरीकडे मराठा समाज हा सभे ठिकाणी मोठ्या संख्येने येतोय. सभे ठिकाणापासून जरांगे जिथे थांबलेत ते अंतर बरंच आहे आणि तिथपर्यंत गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्याचवेळी वाहतूक व्यवस्था कोलमडलेली दिसते, वाहतूक व्यवस्था अ, अगदी कोलमडलेली आहे. तर पोलीस पोलीस पोल- पोलीस पोलीस प्रशासन देखील थोडंसं हतबल.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही.
कुठून आले तुम्ही?
अंबेजोगाई पट्टीवड, अंबेजोगाई तालुका.
अंबेजोगाईवर. काय एकदम तयारी करून आले तुम्ही?
फुल.
काय रस्त्याने कसं वातावरण कसं?
एकदम जोशमध्येच.
स्वागत होतंय?
हा, फुल.
काय
एक दोनशे दोनशे मीटरवर डॉल्बी मनोज पाटलाचं स्वागत करतात लोक.
तुम्ही किती जण आले गावात?
आम्ही पाचशे.
पाचशे जण.
हा, आपल्या गाड्या करून छोट्या छोट्या.
कसे आलात?
हा, जरांगे वीस तारखेपासून सोबतच ताफ्यात आहे त्यांच्या.
जरांगेंसोबतच आले की? आणि मग मधल्या ज्या रस्त्यांमध्ये तुम्हाला जेवण वगैरे ही सोय कशी?
काहीच अडचण आली, कुठंच अडचण आली.
काहीच अडचण आली?
फक्त सरकारनं जी काल आमचा रूट बदलला आहे, त्या रूट बदलल्यामुळं आमच्या थोडेसे बांधव आहेत, थोड्याशा गाड्या जुन्या असल्यामुळं थोडंसं ब्रेक डाऊन होण्याचे प्रकार घडलेले आहेत.
हा,
आणि तो आमच्या आमच्या सुद्धा आम्हाला सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे. त्यांनी रूट बदला नाही पाहिजे होता, त्याच्यामुळे थोडंसं एक विस्कळीतपणा आलेला आहे आमच्या ह्याच्यात.
आता तर सरकार म्हणते की तुम्ही मुंबईत पण येऊ नका.
आम्ही शंभर टक्के जाणार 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 म्हणजे जाणार. हा, जरांगे पाटील जरी बाजूला इकडे राहिले तर आम्ही आझाद मैदानावर जाणार म्हणजे जाणारच.
तुम्ही आता समजा जरांगे पाटलांची चर्चा सुरू आहे, पण तुम्ही मुंबईच्या दिशेने निघालात.
नाही, आम्ही आदेशाची वाट बघतोय पाटलांच्या.
त्यांचा आदेश आला की ते म्हणाले इथेच थांबू नवी मुंबईत.
निघणार. हा, पाटील पाटील म्हणतील तेच. हा, तेच शंभर टक्के.
पाटील म्हणतील तसं. तुम्ही काय करता? काय शेती?
मी शेती, हो
मग सध्या शेती कोण सांभाळतंय?
शेती मी अर्ध हरभरा काढून आलोय आणि अर्धी तसंच ठेवलंय माझ्या मुलांच्या भविष्यासाठी मी इथं आलेलो आहे.
तसंच. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी.
शिक्षण वगैरे चालू आहे त्यांचं?
हा, शंभर टक्के.
आरक्षण पाहिजे पण.
मग घरातला करता माणूस जर मेला तर शेती काय पडीक पडते का? शेती तर करतातच ना मागे. मग आम्ही इकडे आलो आणि इकडे जरी अजून महिनाभर थांबायची वेळ आली आम्हाला तरी आमची शेती होईल नाही, ते जसं होईल तसं होणार आहे ना. आम्ही मेल्यासारखं इकडे आलो, आम्ही जाणं होईल नाही तर नाही होणार.
तुम्हाला आरक्षण ओबीसीतून पाहिजे की वेगळं पाहिजे?
हो, ओबीसीतूनच पाहिजे.
आणि वेगळं सरकार देतंय म्हणतंय ते त्यावर काय?
नाही, वेगळं नकोय ना, टिकणार नाही ते. आतापर्यंत दिलं त्यांनी, थोड्या वेळापुरते राहिलं, नंतर ते परत संपून गेलं, बुवा नाही टिकलं नाही टिकलं म्हणतात ते.
तुमचं गाव कोणतं
कडाष्टी रुईन अल्कोहोल
आणि तुमच्या गावात नोंदी सापडल्यात?
आमच्या गावात सापडलेत ना.
मग मिळाले प्रमाणपत्र त्यांना की नाही?
ते काय ते जाते चकरा मारते, तिथं म्हणतात अजून माणसं नाही, तर आमच्याकडे अजून कामगार नाही म्हणतात आणि काही नाही. आमच्याच अं, एकदम जवळच्याच माणसांना मिळाल्या, अजून भेटलं नाही प्रमाणपत्र.
तुमच्या नातेवाईकांना मिळाले?
हो ना, माझ्या मावस भावालाच मिळाल्या.
तुमची नोंद सापडली की नाही?
आमची नाही सापडली अजून.
अजून नाही सापडली.
हो.
मग तिथलं प्रशासन, तिथलं जे प्र- प्रमाणपत्र वाटणं असेल किंवा नोंदी शोधणं असेल, हे व्यवस्थित काम करते की नाही?
नाही ना, सध्या काम नाही चालू.
नाही.
आम्ही इकडे आल्यानंतर चालू केलं सर त्यांनी.
नाही ना,
आम्ही इकडे आलो आणि ते- त्यांनी तिकडे चालू.
आता तर काम बंद आहे. म्हणजे आता दोन दिवसापूर्वी अं, आमचा माणूस गेला होता, नाही भेटलं प्रमाणपत्र त्याला.
आता तुम्ही ज्या जिल्ह्यातून येता तिथं ओबीसी समाज पण मोठ्या प्रमाणावर आहे, पण त्या ओबीसी समाजाचं मत काय?
हो.
तुमचे मित्र असतील तुमच्या गावात.
नाही नाही नाही, आमचं एकदम एकदम जवळचे संबंध आहेत अजून पण. आमचा ओबीसी समाज आमचा भाऊ असल्यासारखाच आहे, आज पण आहे लिगली लहाना भाऊ. आमचे आणि त्यांचे संबंध कंटिन्यू चांगले आहेत. कोणी आम्ही इकडे आलो म्हणून ते आमच्यावर नाराज होते असं अजिबातही झालेलं नाही आणि होणार पण नाही. फक्त यांनाच द्यायला पाहिजे ओबीसी मधून.
तुम्ही कुठून आले?
कोल्हापूर.
कोल्हापूरहून. तुम्ही कसे गाडीने का कसे?
नाही नाही, चालतच आलोय.
कोल्हापूरवरून?
होय होय.
कोण किती जण आले?
आम्ही सहा जण आलोय.
चालत चालत. किती किलोमीटर आहे कोल्हापूर मुंबई?
साडेचारशे होईल. चार साडेचार.
तुम्ही चालत किती दिवस लागले?
चालत नाही, हे कोल्हापुरावरून पुढे पर्यंत चालत, परत तिथनं असं वडाप न करून आलो. एस टीने वगैरे काय आलेलं नाही.
किती दिवस लागले?
तरी पण तीन दिवस आलो आम्ही.
तीन दिवस लागले. आरक्षण पाहिजे?
पाहिजे पाहिजे, नक्कीच पाहिजे.
तुमच्या कोल्हापूरमध्ये नोंदी सापडल्यात?
आमच्या गावातच सापडल्या, तारदाळमध्ये जवळजवळ साठ सत्तर सापडल्या.
किती सापडल्या? प्रमाणपत्र मिळाली की नाही?
नाही अजून.
नाही.
तुम्हाला एक व्हिडिओ दाखवू काय? ते हे करायल्यात बघा, ते नोंदणीच हे करायल्यात का नाही सर्वेक्षण.
काय सर्वेक्षण? हा, त्याचं काय झालं?
तो मास तो काय मास्तर बोलतोय त्याचं त्याला पण काय कळत नाही.
हा का? त्यांना कळत नाही सर्वेक्षण कसं?
आणि आम्ही हा आणि लेडीजांनी विचारायल्यात की असं आणि तसं हे करायल्यात. मग असं काय त्या पहिला ओबी ज्यांना आरक्षण दिलंय का नाही त्यांना या सगळ्या असं विचारूनच आरक्षण दिलंय काय? मराठ्यांनीच फक्त विचारून आरक्षण द्यायचं आहे?
मग तुमचं मत आहे की सर्वेक्षण वगैरे काही करू नका.
काय करायचं का माय? अगोदर केव्हा विचारलंय काय तीस वर्षाच्या आधी आरक्षण देताना? मग आम्हाला विचारायचं काय त्याचं?
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
माझा जिल्हा हिंगोली, हिंगोली शेनगाव तालुका, अं, भानखेडा गाव.
कोण म्हणतो देत नाही.
तुम्ही काय करता?
शेती करतो.
शेती.
हा, शेती आहे ना बाबा.
आता शेती कोण सांभाळते? बाबा सांभाळते.
हा हा, जोपर्यंत राशन निघाला नाही तोपर्यंत.
तुम्ही आता इकडे किती दिवस राहणार? जोपर्यंत.
हो, जरांगे पाटलाचा आदेश आम्हाला काफी. फक्त जरांगे पाटील म्हणलंय इथून हलायचं नाही तरी आपण जायचं नाही. जरांगे पाटलाचा आम्हाला फक्त आदेश पाहिजेत की मुंबई मराठ्यांना काय करायचं. जरांगे पाटला आदेश द्या पाहिजे, आम्ही ती भूमिका करायला तयार आहे. फक्त आदेश, जरांगे पाटलाचा आदेश.
कुठून आले?
जालना.
जालन्यावरून, जरांगेच्या गावावरून.
हो, जरांगे पाटलांच्या गावातून आलोय आम्ही.
तिथं आंदोलन सुरू झालं तेव्हा तुम्ही आंदोलनात होता की
आम्ही तिथं आंदोलनात होतो, लाठीचार्ज झाला, आम्ही तिथंच होतो त्यावेळेस.
दगड लागलेले आमच्या घरी, डोके फुटले, बरेच जण हाता पायाला विजा झालेले आहे.
आंतरवालीच गाव की दुसरं गाव?
नाही, ज्या बाजूला गाव आहे त्यांचं, आमचं बुटेगाव म्हणून गाव आहे.
काय झालं तिथं? काय झालं होतं नेमकं?
तिथं काय झालं, अं, हे जरांगे पाटलाला घेऊन जायचं घेऊन जायचं चाललं होतं त्यांचं. तर त्यांनी काय केलं, अं, बाकी लाठी लाठीचार्ज सुरू केला शासनात.
शासन आपल्या दारी कार्यक्रम होणार होता गव्हर्नमेंट.
त्यासाठी त्यांनी काय केलं होतं, जरांगे पाटलाचं उपोषण मोडीत काढायचं होतं त्यांना. तर त्यांनी अं, जरांगे पाटील उपोषणावर ठाम होते. त्यांना आदेश आले असेल किंवा त्यांना त्यांचं त्यांना माहित की बाबा जरांगे पाटलाचं उपोषण कोणत्याही परिस्थितीत उठायचं. तर त्यांनी डायरेक्टली बोलले की बाबा तुम्ही बंद करा हे सगळं. जरांगे पाटील म्हणजे माझं लोकशाहीच्या मार्गाने उपोषण चालू आहे, मी बंद नाही करणार. आणि नंतर मग त्यांनी काय केलं, थोडं अचानकच जरांगे पाटलाला हे करून लगेच मारहाण चालू केली. तर आणि त्या आज
आज पण आमचे घरचे प्याते रात्री पेते.
आमचे माय माऊली अभंग वाचत होते, गवळण वाचत होत्या, तरी त्यांना मारलं त्यांना.
म्हणजे आमचे उद्रेक कोणीच केला नाही तिथं. पहिले सुरुवात पोलिसांकडून झाली, लाठीचार्ज झाला, सगळ्यांना लागलंय, आया बहिणी लागलंय. मग नंतर बाकीच्यांनी काय जे झालं असेल ते झालं, पण पहिले पोलिसांनी तिथं लाठीचार्ज केला होता.
तिथं काय नेमकं सुरू काय होतं त्यावेळी जेव्हा पोलिसांनी?
त्यावेळेस बाया अभंग गवळणी कोणी हरिपाठ म्हणायचं, कोणी म्हणजे आमचं गाव गावाचं ठरलं होतं. फक्त गोदापट्ट्यातले जेवढे गाव आहेत तेवढे पुरतं आंदोलन.
किती गावं होते तिथे?
एकशे एकोणतीस गावं सुरुवातीला फक्त आंतरवाली आणि आजूबाजूचे लोक बसलेले होते.
तिथे
फडणवीस साहेबांचा कार्यक्रम होणार होता, शासन आपल्या दारी, त्यांचे ते चालू होतं, त्यांना ते आंदोलन दडपायचं होतं, त्यासाठी त्यांनी लाट लाठीचार्ज केला. त्याच्यानंतर मग एवढं वातावरण तापलंय.
तुमचे समजा तिथे आंदोलन सुरू होतं तेव्हा मागणी होती की फक्त मराठवाड्यातले जी लोक आहेत मराठा त्यांनाच प्रमाणपत्र.
नाही सर, सगट सर सगट पहिल्यापासून पाटलाची जी हे भावना ती पहिल्यापासून तेच आहे, जे आहे ते
तिथे
पाटलासोबत आम्ही दोन हजार अकरा बारा पासून काम करतोय.
दोन हजार अकरा बारा पासून.
पाटलांनी ज्यावेळेस आयुक्तावर मोर्चा काढला त्यावेळेस पण आम्ही त्यांच्या सोबत होतो. त्यांनी जेवढे पण कार्यक्रम घेतले जालन्यामध्ये तेव्हा पण आम्ही सगळे सोबत होतो त्यांच्या पाटलांच्या. पाटल पाटील पहिल्यापासून <clears throat> निस्वार्थी आहे. पाटलांना कधी स्वार्थ हे नाही केला. स्वतःची शेती विकली त्या माणसानं, कधीच कोणाला कधी दुखावलं नाही, कधी नाही, सगळ्यांना संबंध चांगले ठेवले आणि एवढं कार्यक्रम चांगले केले आणि त्यांना प्रतिसाद पण जालन्यातून चांगला भेटलाय. पाटील कधीच स्वार्थी नव्हते आणि पहिल्यापासून त्यांची एकच मागणी की सर सगळं मराठा आरक्षण भेटलं पाहिजे सगळ्यांना.
आता तुम्ही पाटील यांच्या सोबत अनेक वर्षांपासून आहात.
हो, दोन हजार बारा पासून
लाठीचार्ज किंवा आंतरवलीच्या प्रकरणाच्या आधी अगदी स्थानिक स्तरावर वगैरे आंदोलन सुरू असतील, पण इतका मोठा प्रतिसाद त्या लाठीचार्ज किंवा आंतरवालीच्या प्रकरणानंतर होतोय. तुम्हाला नेमकं काय वाटतं, हा जो बदल आहे की मराठा समाजाने याआधीच कोणाला तरी पाठिंबा द्यायला किंवा एखाद्याला मोठा
निस्वार्थी माणूस भेटला नाही.
निस्वार्थी माणूस आतापर्यंत मराठ्याला मराठ्यांना आतापर्यंत निस्वार्थी कोणी भेटलं नाही.
हा माणूस प्रामाणिक आहे.
या माणसाचा आतापर्यंत स्वार्थ नाहीये.
मोठे झालेले ते.
हे बाकी लोक जे झाले, मराठ्यांचे नेते जे झाले, ते सगळे फक्त मराठ्यांच्या जीवावर स्वार्थासाठी स्वतःच्या कमावण्यासाठी बसलेले, दुकानदारी केली. आणि हा माणूस असा की स्वतः घरदार विकून त्यांना हे केलं, समाजासाठी पूर्ण देह अर्पण केलं. हा माणूस दोन दोन चार चार महिने घरी जात नव्हता समाजासाठी. आतापर्यंत ते जेव्हापासून उपोषणात बसलेले तेव्हापासून आणखी पण घरी गेलेले नाही. त्यांच्या मुलाला नाही, मुलीला नाही, बायकोला नाही, वडिलांना नाही, कोणालाच भेटलेलं नाही आतापर्यंत. बाहेरच जे काय भेटले ते.
आतापर्यंत अनेक मराठा संघटना आहेत ज्या अनेक वर्ष आंदोलन करतात किंवा मराठा समाजासाठी काम करतात, त्या संघटना कुठेतरी कमी पडल्या असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के कमी पडल्यात. कारण की आता मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, आम्ही खूप मानायचो त्यांना, पुरुषोत्तम खेडेकर, आज पहा त्यांचा कुठेच आवाज निघत नाही.
गायकवाड, कुठंच आवाज नाही आहे. त्यांनी हाच आवाज जर अगोदर उठवला असता किंवा मराठा नेतृत्व खूप मोठं आहे, शरद पवार, अजितदादा पवार, खूप मोठे नेते आहेत, एकशे साठ आमदार आहेत, पण आज काहीच समाजासाठी कामाचे नाहीत. आज समाज इतका की भयानक रक्ताने आलेला आहे, कारण की समाजासाठी ना काहीच केलं नाही मराठा समाज, त्यामुळे ही टाइम आला. त्यामुळे आज जरांगे पाटलाला लोक देव मानतात. ही जी पब्लिक आली किंवा हे लोक आले, हे आज देव म्हणून आलेले आहेत आणि जरांगे साहेबाच्या शब्दाखातीर आलेले आहेत.
तुम्ही कुठून आलात बाबा?
हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्ह्यातून.
हा, गावाकडे काही सापडत, काही नाही सापड्या,
नोंदी सापडल्या का गावाकडे? नाही सापडल्या, त्यांना प्रमाणपत्र दिले का?
दिले नाहीत अजून, नाही काहीच नाही अजून.
अजून नाही दिले. बरं, तुमच्या गावाकडे काय वातावरण आहे? गावागावात ओबीसी समाज असेल,
गावागावातून गावागावातून वातावरण हेच आहे, मराठा आरक्षणच पाहिजे ते, ओबीसीतूनच पाहिजे ते.
पण ओबीसी समाजाचे तुमचे मित्र,
आणि पहिले ओबीसी मध्ये म्हणजे हे कुणबी जे आत ते ओबीसी मध्ये, आम्ही ओबीसी पहिलेच होतं आणि ओबीसी कडून जाणार आम्ही तिथं हाय.
तुमच्या गावात ओबीसी समाज आहे का? मग ते तुमचे मित्र वगैरे असतील
मित्र आज आमच्या संघ मंगा राहतात, आमच्या संघ आता आज संघ आलेत, सोबत सभा सगळं आलेत, वारी आता माळी आहेत आमच्या सोबत आले, सोबत आले.
ओबीसी समाजाचे लोक, ते तुमच्या सोबत आले.
पन्नास लोक आलो आम्ही गाडीत बसून सोबत आलो संघ. मग
मग तुम्हाला आतापर्यंत मराठा नेते झाले, मराठा संघटना झाल्या, त्यांच्यामध्ये जरांगेंमध्ये काय बदल वाटतो?
आता ते नेते झालेले आहेत ते फक्त पोटाला खाऊ आहात. आणि जरांगे पाटील हे असा एक निवास निस्वार्थी आहे माणूस, असं याला काहीच गरज नाही. स्वतः मराय तयार आहे मरा, आणि त्याच्या मागे आम्ही आता मराय तयार मराय तयार आहोत.
आम्ही आता
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणारच नाही. तर
आज आम्ही मुंबई सोडणार नाही आम्ही आता.
तुम्ही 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 एकटे आले की घरातलं कोणी आले अजून?
मी माझ्यासोबत दुसरे दोन भाऊ आलो, आम्ही दोघं भाऊ आलो, गावातून आम्ही पन्नास लोक आलो होतो.
आणि आणखीन मागून लोक येणार आहे.
आणि अजून येणारेच आता, आता आले तर.
आमचं अख्खं गाव इथं येणार आहे.
नाही जर आरक्षण भेटलं समजा तरी आम्हाला इथं बसवाय बसायचंय. गावातून जेवढं लागेल तेवढं पूर्वच म्हणले मध्ये इथं जाऊ नका आणि येऊ नका, तुम्हाला काय लागेल तेवढं.
आपल्या सोबत काही महिला देखील आहेत.
तालुक्यातल्या कोयनी बुद्रुक.
एक मिनिट, फक्त काही महिला महिला आपल्या सोबत काही आहेत, त्यांची देखील आपण मतं जाणून घेऊया की तुम्ही कुठून आलात?
मी नवी मुंबईची रहिवासी आहे. माझे जेवढे मराठी बांधव इथे आलेत त्यांच्या सेवेसाठी आम्ही इथे उभे आहेत आणि आम्हाला मराठी आरक्षण पाहिजेच. आम्ही आरक्षण घेऊनच राहणार आहे. एक मराठा.
तुमचं तुमचं गाव म्हणजे तुम्ही नवी मुंबईतले आहात की तुम्ही कुठून महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातलं गाव आहे?
मी पुणे जिल्ह्याची आहे. मी नवी मुंबईमध्ये जन्मापासून राहते. इथे नवी मुंबईमध्ये सभा होणार आहे, त्यासाठी आम्ही सगळे सेवेसाठी इथे आलेलो आहे.
आता ग्रामीण भागात समजा शेती किंवा ह्या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी दुष्काळ पडतो किंवा अडचणी येतात, त्यामुळे मराठा समाजाला आंदोलन करण्याची किंवा आरक्षण मागायची जास्त गरज आहे. पण शहरातलं काय वातावरण आहे? शहरातले तरुण असतील किंवा शहरातले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना आरक्षणाची कितपत गरज आहे, काय वाटतं?
एज्युकेशनसाठी खूप महत्वाचं आहे. खूप ठिकाणी आम्हाला काय होतं, चांगले मार्क पडून सुद्धा आम्हाला म्हणजे शिक्षण वगैरेसाठी सगळ्या क्षेत्रात आम्हाला एज्युकेशनसाठीच महत्वाचं वाटतं. नोकरीसाठी पण ते महत्वाचं आहे.
मग ग्रामीण भागात आंदोलन जास्त पेटलंय, शहरात काही कमी पेटलेलं दिसतं, असं काय आहे की शहरात पण लोक तितकेच आक्रमक आहेत?
शहरात पण तिकडे आक्रमक आहे. रात्रीपासून मला वाटतं काल रात्रीपासून आम्ही खूपच सगळे म्हणजे नवी मुंबई सगळे लोक आलेली आहेत. असं नाही की आम्ही कुठे कमी पडतो. नवी मुंबईच्या शहरात जेवढी पण माणसं आहेत सगळे, ते सगळ्या प्रतीने आम्हाला त्यांना सपोर्ट करत आहेत.
तुम्ही काय गृहिणी आहात की नोकरी करता?
मी नोकरी करते.
मग आज तुम्ही आंदोलनात सहभागी होणार आहात की फक्त आज आला?
नाही नाही, आम्ही सहभागीच आहे पहिल्यापासून. माझे पुणे जिल्ह्यापासून आम्ही सगळे सहभागी आहेत.
तुमचं नाव काय?
कल्पना.
तुम्ही कुठल्या इथल्याच?
आम्ही इथलं नेरूळचीच आहे, पण पुण्याकडचेच आहे आम्ही. खेडमध्ये पण मी एक दिवस राहिले होते आणि सभेसाठी सभा वगैरे करून आले, पण आरक्षण हे भेटलंच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं की इतके वर्ष आरक्षणाची मागणी वगैरे होते, पण आता समाज आक्रमक झालाय, या आधी आणि आता काही बदल झालाय का की त्यामुळे आरक्षणाची गरज जास्त भासते?
पहिल्यापासूनच पाहिजे होतं आरक्षण, कारण आहे ना पब्लिक जेवढं वाढलंय ते आता इथे कमी नाही पडणार. ह्या नव्या मुंबईमध्ये तरी कमी पडणार नाहीये, कारण समाज खूप गरीब आहे, समाज गरीब आहे, पण नाही ना आपला महाराष्ट्र असून आपल्यालाच नाही म्हटल्यावर, मराठ्यांनाच नाही म्हटल्यावर कसं झाले?
तुम्हाला काय वाटतं, इतका दिवस मराठा समाजावर अन्याय झालाय, कोण जबाबदार आहे या गोष्टीला?
हे सगळे नेते, राजकारण लोक, राजकारण लोक जबाबदार आहेत. कारण
Thank you sir.
तुम्ही कुठून आलात?
मी नांदेडहून आलोय.
नांदेडहून. कसे आला?
ट्रेननं आलोय आम्ही, ट्रेननं आलोय.
ट्रेनने आले का? म्हणजे आजच आले का?
आज आम्ही पोहोचलो इथं ठाण्यावरून वाशीला आलोय लोकलनं.
हा, काय काय तयारी काय करून आले?
तयारी करून म्हणजे आता आम्ही मरल नाही तर आरक्षण घेऊन जाणार अशा पद्धतीनं आम्ही आलेलो आहे. कारण सद्य परिस्थिती सांगता जर माझ्या एका घरामध्ये जर डीएड करून चार जण असतील, डोनेशन भरू शकत नाहीत. ह्या सरकारनं आजपर्यंत सत्ता पलट झाली की आम्ही आरक्षण देऊ, त्यांनी सत्तेत आले की त्यांना गांजर दाखवायचं काम आपल्या मराठा समाजाला यांनी केलेलं आहे. यांना आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सगळ्याला जर गांजर जर मुळा सकट त्याच्या गांडीमध्ये जर घालणार काही मराठा समाज तर त्याची त्या सरकारला जाण राहू द्या. एवढा आमचा संताप आहे.
मी नांदेड आलो सर.
काय तुम
लो.